नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आज आपण पाहतोय 23 डिसेंबरचे महत्त्वाचे Current Affairs. मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा सुद्धा चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने आपण हा परिपूर्ण व्हिडिओ दररोज टाकत असतो, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा सुद्धा मदत व्हावी. ठीक आहे, आपण सुरू करतोय. आजचा पहिला कालचा प्रश्न होता, पोलीस स्मरण दिवस म्हणजे पोलीस स्मृती दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तो उत्तर होतं 21 ऑक्टोबर हे त्याचं उत्तर आहे. आजचा पहिला प्रश्न, फिल्मफेअर OTT awards 25 मध्ये सर्वोत्कृष्ट सिरीज कोणाचा समावेश करण्यात आलेला आहे असा पहिला प्रश्न आहे. आपल्याला उत्तर मित्र हो माहीत पाहिजे. सर्वोत्कृष्ट सिरीज पाहायला गेलं ब्लॅक वॉरंट या सिरीजला मिळालेला आहे. इन डिटेल सगळं डिटेल पाहूया आपण. OTT प्लॅटफॉर्मवरील उत्कृष्ट कलाकृतीचा गौरव करणाऱ्या प्रतिष्ठित फिल्मफेअर OTT awards 25 खालीलप्रमाणे विजेत्यांची नावे घोषित करण्यात आली आहेत. सर्वोत्कृष्ट सिरीज ब्लॅक वॉरंट, सर्वोत्कृष्ट सिरीज समीक्षक पाताल लोक सीझन 2, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सिरीज विक्रमादित्य मोटवाने, सत्यांशु सिंग आणि टीम ब्लॅक वॉरंट. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री अभिनेता पुरुषमध्ये जयदीप अहलावत पाताल लोक सीझन 2, अभिनेत्री कॉमेडी सिरीज महिला अनन्या पांडे कॉल मी बेब. सर्वोत्कृष्ट अभिनेता कॉमेडी सिरीज पुरुष वरुण सोबती रात जावा है आणि स्पर्श श्रीवास्तव दुपहिया. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री सिरीज तिलोत्तमा शोमे पाताल लोक सीझन 2. आणि पुढे पाहायला गेलं सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता सिरीज राहुल भट ब्लॅक वॉरंट. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सिरीज महिला मोनिका पनवार खौफ. ओरिजिनल फिल्म विभाग सर्वोत्कृष्ट original film Girls Will Be Girls. अभिनेता फिल्ममध्ये अभिषेक बॅनर्जी स्टोलन, अभिनेत्री सान्या मल्होत्रा मिसेस आणि दिग्दर्शक Shuchi Talati Girls Will Be Girls. ठीक आहे, सर्वचे सर्व पॉईंट आपण पाहायला गेलं, एकदा बघून लिहून घ्या, कधी कोणता प्रश्न होऊ शकतो आपण सांगू शकत नाही. दुसरा प्रश्न मित्रांनो, डिसेंबर 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने प्लॅटफॉर्म आधारित गीग कामगार नोंदणी आणि कल्याण कायदा मंजूर केला आहे? दुसरा प्रश्न आहे, तर याचं उत्तर आहे झारखंड राज्याने तो कायदा मंजूर केलेला आहे. सर्वप्रथम आपण हा दुसरा चुकून झालेला आहे, हा आपण तिसराच प्रश्न मानूया, लक्षात ठेवा. इंडिया एनर्जी एक्सचेंजचे नवे इंडिपेंडेंट डायरेक्टर कोण झाले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे अजय व्यास झालेले आहे. आपण इतर काही डायरेक्टर पाहूया. इंडियन एनर्जी एक्सचेंजचे इंडिपेंडंट डायरेक्टर अजय व्यास, सेबीचे पूर्ण सदस्य संदीप प्रधान आणि Central Board of Indirect Taxes आणि कस्टम्सचे Vivek Chaturvedi, Food Safety and Standards Authority of इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Rajat Punani आणि भारतीय बॉक्सिंग महासंघाचे अजय सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार नियुक्ती अनिश दयाल सिंह, उपसेना प्रमुख लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग, सशस्त्र सीमा बल SSB महासंचालक संजय सिंगल, BARC India broadcast आहे ना ऑडियन्स रिसर्च काउन्सिलचे अध्यक्ष गौरव बॅनर्जी, इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ, सेबीचे SBIचे प्रमुख CS Shetty आणि DRDOचे समीर V Kamat. अजून सेबी SBIचे शेट्टीच आहेत, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट चौथा प्रश्न, बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनच्या नव्या इंडिया कंट्री डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आपण पाहायला गेलं तर उत्तर जर पाहायला गेलं बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनचे अर्चना व्यास यांची नवी इंडिया कंट्री डायरेक्टर म्हणून नियुक्ती केली आहे. लक्षात ठेवा, अर्चना व्यास यांची. या पदावर ते भारतातील आरोग्य, पोषण आणि कृषी विकास कार्यक्रमाचे नेतृत्व करतील असं सांगण्यात आलेलं आहे. पाचवा प्रश्न, IUCN है ना स्पेसिस सर्व्हायवल कमिशनचे पहिले आशियाई अध्यक्ष कोण झालेले आहेत? प्रश्न खूप सुंदर आहे पाचवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे कोण झालेले आहेत. तर उत्तर पाहायला गेलं तर विवेक मेनन हे झालेले आहेत. ऑप्शन नंबर 2 लक्षात असू दे. ठीक आहे, विवेक मेनन. पुढे सहावा प्रश्न, 2025 मधील जगातील टॉप श्रीमंत कुटुंबाच्या यादीत अंबानी कुटुंबाचा क्रमांक कितवा आहे? टॉप 10 मध्ये जर पाहायला गेलं अंबानी कुटुंबाचा क्रमांक टोटली 8वा क्रमांक लागतो. कितवा? 8वा क्रमांक लागतो. सातवा प्रश्न, 2025 साली WTA player of the year हा पुरस्कार कोणत्या टेनिस खेळाडूला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे हे आयर्ना साबालेंका यांना तो प्रदान करण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया, इतर काही घटना पाहूया आपण. ICC men test of the match of the year 25 देश दक्षिण आफ्रिका. महिला Asia cup Bharat obviously. Men's Asia hockey cup यजमान भारत. US open पुरुष 25 Carlos Alcaraz. US open 25 महिला Iga Swiatek. FIDE women's grand Swiss 25 विजेती वैशाली रमेश बाबू. महत्व ही कामगिरी करणारी पहिली भारतीय महिला. सॅफ अंडर 17 महिला चॅम्पियनशिप 25 विजेता देश भारत देश आहे.
ठीक आहे. आठवा प्रश्न आपण पाहतोय, अभ्यास यंत्र 25, ऍक्च्युली संद्र झाले तो लक्षात असू दे, थोडासा शब्द इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. अभ्यायंद्र 2025 हा सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जात आहे? तर उत्तर आहे भारत आणि रशिया यांच्यामध्ये हा सराव आयोजित केला जात आहे. नेक्स्ट नववा प्रश्न, 2025 साठी जगातील सर्वोत्तम विमानतळ वर्ल्ड बेस्ट एअरपोर्ट हा पुरस्कार कोणत्या विमानतळाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे चांगी आंतरराष्ट्रीय विमानतळ. व चांगी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशात आहे? ऑब्व्हियसली सिंगापूर या देशात आहे. इन डिटेल पाहूया. देश सिंगापूर, राजधानी सिंगापूर सिटी, चलन सिंगापूर डॉलर, राष्ट्र अध्यक्ष थर्मन शनुमुगारत्नम, पंतप्रधान लॉरेन्स वॉंग आणि खंड कोणत्या? आशिया खंडात सिंगापूर हा देश येतो. पुढे दहावा प्रश्न, राष्ट्रीय किसान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे 23 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. 11वा प्रश्न, वाडाच्या 24च्या अहवालानुसार सलग तिसऱ्यांदा डोपिंग प्रकरणामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? आपला भारत देश आहे, लक्षात असू दे. 12वा प्रश्न, भारतातील पहिले वनविद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होत आहे? तर उत्तर पाहायला गेलं उत्तर प्रदेशात तो स्थापन होत आहे. कुठे? उत्तर प्रदेशात. 13वा प्रश्न, 2025 साठी जगातील सर्वोत्कृष्ट विमानतळ म्हणून कोणत्या विमानतळाची निवड झाली? तर चांगी विमानतळ, लक्षात असू दे. उत्तर काय? चांगी विमानतळ, सिंगापूर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 14वा, सुरेश गोयल यांची कोणत्या संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे NCAER या संस्थेचे महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 15वा प्रश्न, G20 बैठकीत भारताकडून बॅक टू बेसिसकडे है ना परत या संकल्पनेवर भर देणारे केंद्रीय मंत्री कोण आहेत? तर ऑब्व्हियसली उत्तर आहे भूपेंद्र यादव आहेत. पुढे 16वा प्रश्न, 8व्या राष्ट्रीय पोषण माह 25चा समारोप कोठे झाला आहे? तर उत्तर पाहायला गेलं डेहराडून मध्ये तो झालेला आहे, लक्षात असू दे. 17वा प्रश्न, ChatGPT Atlas हा AI आधारित वेब ब्राउझर कोणत्या संस्थेने सुरू केलेला आहे? तर ओपन AI ने तो सुरू केलेला आहे. कोणी? ओपन AI ने.
18वा प्रश्न, वार्षिक वनक्षेत्र वाढीच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. उत्तर आहे तिसरा क्रमांक आहे. मित्रांनो, असे प्रश्न 100% पेपर येतात आणि आपली तयारी सुद्धा लागते. असे प्रश्न जर आले तर प्रॉपरली आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. मित्रांनो, मी दररोज हा जो करंट अफेअरचा भाग घेतो त्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी मित्रांनो. आणि हा जे करंट अफेअर भाग जो घेतो आपण रोजच्या रोज आपल्या वहीमध्ये लिहित जा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते आणि करंट अफेअर हा भाग आपल्याला परिपूर्ण समजू शकतो. ओके, पुढं 19वा प्रश्न, 2025चा पॅरा पॉवर लिफ्टिंग जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदक जिंकणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे जोबी मॅथ्यू हे आहे त्याचं उत्तर, ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट 20वा प्रश्न, 30वी वरिष्ठ महिला, काय सांगतोय, 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप राजमाता जिजाबाई ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर उत्तर जर पाहायला गेलं मणिपूर राज्याने ती जिंकलेली आहे. 30वी वरिष्ठ महिला राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप म्हणजेच राजमाता जिजाबाई ट्रॉफी. आणि आजचा प्रश्न, IREE 25 म्हणजे आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर खूप महत्त्वाचं आहे. बघा ऑप्शन्स आहे, नंबर 1 आहे मुंबई, 2 कलकत्ता, 3 चेन्नई आणि चौथा ऑप्शन आहे भारत मंडपम नवी दिल्ली. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.